कधी तुम्ही विचार केलाय, चार मुलांचे वडील आणि जर त्यांनी संपूर्ण मालमत्ता एकाच मुलाला दिली तर बाकीची मुलं आक्षेप घेऊ शकतात का? हा प्रश्न जवळपास प्रत्येक घरातला कॉमन वाद आहे. पण कायदा नेमकं काय सांगतो हे खूप महत्वाचं आहे. सर्वात आधी मालमत्ता कोणती आहे हे महत्वाचं आहे. जर मालमत्ता वडिलोपार्जित असेल, म्हणजे आजोबा पणजोबांकडून आलेली, तर चारही मुलांना जन्मतः समान हक्क आहेत. मुलगा मुलगी दोघांनाही. कोणाला जास्त कोणाला कमी असा प्रकारच नाही. आणि वडिलांना ही मालमत्ता एकाच मुलाला देण्याचा हक्क नसतो. परवानगीशिवाय ती विकणं किंवा ट्रान्सफर करणं ही बेकायदेशीर ठरतं. पण जर मालमत्ता स्वतः वडिलांनी कमावलेली असेल तर चित्र पूर्ण बदलतं. या परिस्थितीत वडिलांना संपूर्ण अधिकार आहेत. ते हवं असल्यास सगळी संपत्ती एका मुलाला देऊ शकतात, चारही मुलांना देऊ शकतात किंवा एखाद्यालाही न देता दुसऱ्याला दानही करू शकतात. इथं कायदा त्यांना संपूर्ण स्वातंत्र्य देतो. मात्र ते Will म्हणजे इच्छापत्र करून गेले तर वाटणी त्यानुसारच होते. Will नसेल तर मग सर्व मुलांना सामान्यतः समान हिस्सा दिला जातो. हे लक्षात ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.